नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना आमच्या घरी बाप्पा आलेले आहेत. बाप्पांच्या प्रसादासाठी मी शिरा बनवते. चला मग रेसिपी दाखवते. शिरा बनवायला लागणारे साहित्य: हा सव्वा किलो रवा घेतलाय, साखर घेतली आहे सव्वा किलो, तूप घेतलंय सव्वा किलो, एलाची पावडर, जायफळ पावडर, काजू, मनुके आणि बदाम. चला मग रेसिपी दाखवते. तूप गरम करायला ठेवलंय. तूप गरम झालंय. चला आता आपण रवा भाजून घेऊ. मस्तपैकी असा तुपानच भाजायचा असते रवा. ढवळून ढवळून घ्यायचं आणि भाजत राहायचं जोपर्यंत आपल्या रव्याला छान असा वास येत नाही तोपर्यंत आणि तूप सुटत नाही तोपर्यंत. मी पिकलेली केळी घेतली आहेत अर्धा डझन शिरामध्ये टाकायला. आपल्या प्रसादाच्या केळ्याने आपल्या प्रसादाला खूप चव येते म्हणून केळी टाकायची असतात. मगाशी तुम्हाला दाखवताना आली केळी आणि दूध नाही दाखवता आला. दूध गरम करायला ठेवलंय आणि केळी मी कापायला घेतलेत. आता आपल्याला शिऱ्यामध्ये टाकायचे म्हणून यांना बारीक कापून घ्यायचे. केळी टाकून घेऊ. हे बघा, आपला रवा भाजलेला आहे मस्तपैकी. तर याच्यात आपण केळी मिक्स करून घेऊ. हे बघा, असंच आपण याला पाच ते दहा मिनिटं असं ढवळत राहू केळी टाकल्याच्या नंतर. हे बघा, प्रसादामध्ये आपण केळी टाकले, ते ते एकदम मिक्स झालेले आहे. आता याच्यात आपण उकळून घेतलेला दूध आहे ते टाकून देऊ.
सव्वा किलो प्रसादासाठी सव्वा सव्वा लिटर दूध घ्यायला लागते, तेव्हा आपला प्रसाद एकदम व्यवस्थित होते आणि परफेक्ट होते. हे हे बदाम टाकले, काजू, बेदाणे, हे बेदाणे टाकून घेतले. ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता. हे बघा सगळं मिक्स करून घेतले. चला आता आपण साखर टाकून घेऊ. हे बघा साखर मिक्स करून, साखर एकदम शेवटला टाकायची, कारण काय ती वितळून जाते नंतर. आणि गॅस एकदम बारीकच ठेवायची आहे. साखर आपली वितळस तोपर्यंत. हे बघा असं मिक्स करून घ्यायची. चला आता याच्यावर आपण झाकण ठेवू. शिरा प्रसादाचा झालेला आहे आणि एलाची पावडर टाकायला घेतली आहे. मिक्स करून आता आपल्याला गॅस बंद करायची आहे. हे बघा.
ॐ मनो ज्योतिर्युकदामाजश बृहस्पतिर्निमिवन्दन त्वरिषञ्जन्यगौ.
आमच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. त्यानिमित्त मम्मीने बाप्पाच्या प्रसादासाठी शिरा बनवला आहे. त्याचबरोबर आम्ही केदारनाथ मंदिरचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. Thank you for watching. Ganpati Bappa Morya.